तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि अनिल साबळे बासष्ट अठ्ठ्याण्णव या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आज आपण आलो आहोत खाली
कोकण
कोकणामध्ये, म्हणजे काय
मोवाडी
मोहवाडी,
मोहवाडी. तर मित्रांनो, कोणता मार्ग आपला? ठाणे ना, ठा कल्याण
मुरबाड मुरबाड तालुका. हा
नगर कल्याण हवे, नगर कल्याण हवे रोडला मोहवाडी म्हणून एक गाव आहे.
हा
त्या गावामध्ये आम्ही मडपारगावपासून तर ख खाली कोकण उतरून आलेलो आहे. तर आम्ही येण्याचं कारण म्हणजे असं का इथं या ठिकाणी मुतखडा पाडला जातो. तर यावर मुतखडा कसा पाडला जातो यावरती आयुर्वेदिक औषधं या ठिकाणी मिळतात. तर मित्रांनो, हे जे बाबा आपल्याला भेटले तर यांचे छोटे भाऊ ते इथं त्यांचं हां एम डी डॉक्टर आयुर्वेदिक म्हणजे त्याच्यातच काम करतात ना,
एम डी डॉक्टर आयुर्वेदिकमध्ये काम करतात. हां,
हा
तर एम डी झालेली आहे त्यांची आयुर्वेदिक औषधामध्ये.
आयुर्वेदिक याच्यात I M D झालेली आहे.
ते कशा प्रकारे एम डी केले हे मी तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यांनी कशा प्रकारे औषध उपचारात म्हणजे जे काही झाडं झुडपं वगैरे इथं लावलेली आहेत ते इथं मिळत नाही, ते लावलेत आणि जे मिळतात ते जंगलातून आणतात.
हा जे नाही मिळत ते लावले ते लावले जंगलातून
तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे. तर आपण या बाबांकडून थोडी माहिती घेणार आहोत.
आणि त्याच्यामध्ये मी स्वतः एक पेशंट आहे, मला मुतखडा झालेला आहे आणि मला डॉक्टरने सांगितलेलं आहे तेरा एम एमचा मुतखडा आहे, तर तेरा एम एमचा हा ऑपरेशन करूनच काढायचा आहे असं डॉक्टर बोललेत.
आणि आणि हे हे स्वतः पेशंट आहेत
तर डॉक्टरांना व्हिडिओमध्ये सांगण्याआधी डॉक्टर म्हणले मुतखडा पडल्यानंतर आपली शूटिंग करा, आधी आपण एक एक चॅलेंज व्हिडिओ म्हणून इथं ब- बनवत आहे.
बनवत आहे आता. तर
कारण डॉक्टरने सांगितलं का त्यावेळेला पडेल त्यावेळेला आपला व्हिडिओ घ्या असं सांगितलेलं आहे.
तर आज आम्ही आता फक्त तुम्हाला मी खडा पडल्यानंतर मी व्हिडिओ पूर्ण काढणारच आहे.
हां
तर आता इथं त्यांच्याकडं उपलब्ध जे काही झाडपाल्याचे औषधं आहेत तर ही काय काय औषधं आपण त्यांच्याकडून फक्त माहिती घेणार आहोत. आणि पुढच्या वेळेस आल्यानंतर ज्यावेळेस त्यांचा खडा पडणार आहे, हा पेशंट आहे, यांचा खडा पडल्यानंतर मी तुम्हाला डॉक्टरांच्या समोर आपण जाऊन त्यांची थोडी माहिती पण आपण घेणार आहोत.
हां, डॉक्टर आपल्याला माहिती देणार आहे.
तर पुढच्या व्हिडिओ नक्की बघायची. त्या अगोदर तुम्हाला मी झाडपाला दाखवणार आहे आणि ह्या बाबांकडून आपण थोडी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायची. तर आता आपण त्या बाबांना विचारून घेऊया, त्यांचं पहिलं नाव विचारूया. तर ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण. तर बाबा, तुमचं नाव काय?
पांडुरंग गोमा चौधरी, गोमा चौधरी चौधरी आदिवासी ठाकर, आदिवासी ठाकर.
पांडुरंग गोमा चौधरी, आदिवासी ठाकर. तर तुम्ही हे कधी किती किती वर्ष झाल्यापासून तुम्ही इथं हे करताय?
हे स पूर्वी आमचे आजोबा देत होते, नंतर आमचे बा वडील द्यावा लागले.
आजोबा, बरोबर.
वडील वारल्यानंतर मी स्वतः देत होतो.
हां हां
तेव्हा डॉक्टर शाळेत होते. त्यांची शाळा पूर्ण झाल्यानंतर मग त्यांना ही सगळी माहिती मी दिली आणि त्यावेळी सरकारी कागदपत्रे कोर्स केले आणि त्यांनी परवानगी मिळाली त्यांना आणि मग तसे औषधं चालू केलं चालू केलं.
बरोबर. परवानगी भेटली, चालू केली. तर खूपच चांगल्या प्रकारे तुम्ही आणि पहिली गोष्ट त्याच्यात तुम्ही दवाखान्यामध्ये डायरेक्ट ऑपरेशनच करावं सांगतात, तसं तुम्ही इथं डायरेक्ट औषधं उपचार म्हणजे औषधं देऊनच ते खडा पाडला जातो.
हा,
तर आम्हाला डॉक्टरांनी पण आम्हाला दाखवले का किती खडे पाडलेत आजपर्यंत, नाही का, किती लोकांचे खडे पडलेले आहेत हे पण आम्ही बघितले डोळ्यांनी. तर बाबा आम्हाला थोडे या झाडपाल्यांचे औषधं म्हणजे काय काय आहे त्यांना आम्हाला माहिती द्यायचा का?
हे बघा, हे झाड जे आहे ते हो, याला इन्शुरन्स बोलतात, त्याचं नाव Insurance.
हां, काय म्हणतात? Insurance.
Insurance त्याला केळीसारखी पानं येतात आणि त्याची पानं रोज सकाळी एक पान खायचं अनवच्या पोटी, ज्याला डायबिटी आहे त्याला.
बरोबर. अनाशापोटी. बरोबर
का चार पाच दिवस खाल्ले का त्यांनी तपासायचं, त्यांचं एकदम नॉर्मल होते.
बरोबर.
मग एक दिवस आड खायचं, दोन दिवस आड खायचं, मग चार दिवस खायचं, नंतर आठ दिवसांनी खायचं.
हां हां हां. पण तो पण तो कोर्स पूर्ण केला पाहिजे.
हां, आणि नंतर खायचंच नाही. मग खाल्लं नाही का मग जायचं आठ पंधरा ते महिना झाला का जायचं तपासा नॉर्मल. मग काय कामाला पत्ते पाळायला पाहिजे.
नॉर्मल. हां ठीक आहे. आणि आता हे दुसरं
हे झाडपान आहे, हे हे झाडपान आहे ते ते त्याला प पानपुटी बोलतात, पानपुटी.
हे, हां, याला काय म्हणतात? याला पानफुटी म्हणतात. आता याचा उपयोग काय आहे, कशासाठी केला जातो?
याचा उपयोग श लगे मार्गाला गरंती वाढतात. गरंती म्हणजे आतमध्ये गाठी गाठी येतात लगे मार्गाला, आणि त्याला डॉक्टर मुतखडा म्हणून नाव देतात आणि मग त्याचा मुतखडा पडतच नाही आणि ते दुखणं तसंच राहतं आहे.
हां हां हां. बरोबर बरोबर. हा, पोट सुजत चालतंय, हातपाय सुजतात,
हा, सुजत, पोट सुजतं, हातपाय सुजतात. मग त्याला या याच्या पानाने त्या गाठी येतात, त्या जिरतात. जिरल्यानंतर लगे एकदम सरळ जोरात होते.
जोरात होते.
मग तो म्हणतो मुतखडा कधी पडला मला माहीत नाही.
तर अजून आपल्याकडे काय औषध आहे अजून? तर अजून हे हे मग दिलं होतं तेच आहे नाही?
नाही, याचेच
याला याला काय म्हणतात?
याला आसमान तारा म्हणतात.
एक मिनिट.
हां, आसमान तारा
याला आसमान तारा.
तारा म्हणतात.
तर याचा उपयोग कशासाठी केला जातो?
याचा उपयोग ताप येतो, ज्याला दमा लागतो, ज्याचं डोकं गरम होतं, काही बेचैन होतं, त्याला पुढचा विचार येत नाही, त्याच्यासाठी याचा उपयोग होतो आणि रक्त शरीरामध्ये सुरळीत चालतं.
दमा लागतो. हां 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 ना.
याचा
आणि अजून काय आहे आपल्याकडं? हे हे याला काय म्हणतात?
याचा याचा घशाला सुजन आली,
मग याला ह्या झाडाचं नाव काय?
याचं नाव घाटाश्रम.
घाट्या घट्या घाट्या साप घट्या घाट्या
सरप सरप सरप
गटसर.
स्रब.
सरप घाटा सरप म्हणतात त्याला.
हां हां हां. मग
याची पा पानं घ्यायची आणि मोठी बिडी बनवायची आणि त्या बिडीत त्याचे पा तंबाखूसारखे भरायचे आणि त्याची पेटवायची नाही वाढायची.
हां वडायची
काही तर घशाला आजार होतात ते बरे होतात त्याच्याने.
बरे होतात. तर अजून अजून काय आपल्याकडं बघण्यासारखं?
अजून
तर या बाबांनी खूपच मोठे औषधांचे म्हणजे जे क वनस्पती वगैरे काय भेटतात, ज्या रानात भेटतात त्या रानातून आणले जातात, ज्या भेटत नाही तर त्यांनी या ठिकाणी लावलेले आहेत. तर हे बघा,
हे हा उंबर उंबर आहे उंबर, हा उंबर त्याची कोवळी मुळी घ्यायची.
हा उंबर, हा उंबर आहे त्याची.
कोवळी मुळी डोळ्यामध्ये फुल पडतं बघा, त्या मोतबिंदू पडतो, ते झालं का त्याची मुळी घ्यायची आणि आपण तोंडात टाकायची.
हां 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 हां
तुम्ही घ्यायची आणि त्या माणसाच्या दुसऱ्या माणसाच्या डोळ्याला हां टाकायचे नाही, घ्यायची तोंडात चा घ्यायची आणि एक नळी घ्यायची आणि नळीने अशी फुंक मारायची तीन दिवस. पण हे काय, तुम्ही जेवले तंबाखू खायची नाही, पान खायचं नाही, पाणी प्यायचं नाही, तसंच तोंड घेऊन घ्या.
तीन दिवस. हां.
आणि मग नंतर सकाळी तो डोळा तर दोनच दिवसात ते फुल नाही होत.
तर अजून काय आहे?
अजून तिकडं आहे, हा तिकडे आहे, तिकडे हे याचं आहे.
नाही ना आता. तर मित्रांनो, तर तुम्हाला मी अजून दाखवतो. हे बघा, तर भरपूर अशी झाडे आहेत हे बघा. आणि बाबांनी आंब्याची झाडं वगैरे लावले आहेत, खूपच चांगल्या प्रकारे हे केले त्यांनी. हे बघा.
आणि आता तोडल्यानंतर चिक येतो, तो चिक नायता त्याच्यावर लावल्यानंतर नायता मरतो.
हां, म्हणजे हे पानाचा.
हा याच्या डाळीचा हे बघा, तो बघा चिक येतो,
हां, तर हा चीक
हे त्याचा लावल्यानंतर ते मरून जाते, मरून जाते.
मरून जाते का
साधा सोपा उपाय.
म्हणजे. आणि अजून काय आहे?
अजून तिकडे आहे, तिकडे इकडे सगळे हे झालं.
तर हे बघा,
हा हे बघा,
हे काय आहे?
हे याला वावळा बोलतात,
वावळ्याचा पाला.
आवळ्याचा पाला. आता हा पाला फुटला आणि त्याच्यावर पाऊस नाही पडला तर त्याला असं पिळायचं, असं पिळायचं, असं पिळलं का ते गचकरण होतं नाही का अंगाला, आणि ते मरत नाही.
हां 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 अंगाला वगैरे होते.
त्याला चोळायचं, चोळल्यानंतर तिथं लाल जागा होतो आणि मग ते करपून जाते.
हां हां हां. म्हणजे जास्त भरपूर तुम्ही औषधं वगैरे लावलेली आहेत नाही का?
हा बघ,
तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत आहोत सह्याद्री आयुर्वेदिक बहुविध औषधालय व नस निसर्गोपचार केंद्र मोहवाडी, मुक्काम मोहवाडी, पोस्ट वैशाखेर, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. तर मित्रांनो, आयुर्वेदाचार्य व वैद्यराज डॉक्टर बी जी चौधरी, वनस्पती तज्ज्ञ, मुक्काम मोहवाडी. तर मित्रांनो, या सध्याच्या धावत्या युगात आपल्या रोगप्रतिकार शक्तीला आपण नियमित हवा आणि अन्न पाणी घेतात त्याच्या त्याच्याशी तडजोड करावी लागते. त्यावर हमखास दिलासा देणारा एकमेव आयुर्वेदिक वनस्पती झाडपाला, मुळे, कंद, फळे, डिंक उपाय आहे की जो आपल्या परिस आपल्या शरीरावर झालेला परिणाम नाहीसा करून नवचैतन्य प्राप्त करून देतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या पाचव्या पिढीत आदिवासी पारंपरिकरित्या प्रदीर्घ अनुभवातून ते शास्त्रयुक्त पद्धतीने वेगवेगळ्या आजारांवर उपचार करत आहेत. आत्तापर्यंत लाखो व्याधीग्रस्तांनी त्यांचा लाभ घेतला असून आपणही या संधीचा फायदा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तर मित्रांनो, कोणत्या आजारावर औषधं उपलब्ध आहेत ते नाडी परीक्षण करून आयुर्वेदिक आयुर्वेदाचार्य वैद्यराज डॉक्टर बी जी चौधरी व वनस्पती तज्ज्ञ संजीवनी औषधे दिले जातात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मूतखडा, मूत्रविकार, लघवीच्या ग्रंथीवाढ, हर्निया, नळवात, हायड्रोशील, पुरुष शिरेचे कमजोर शिरेची कमजोरी, आमलपित्ताचे खडे, रक्त वाढविणे, किडनी रक्त शुद्धीकरण करणे, अशा प्रकारे हे औषध हे याच्यावरती जे औषध उपचार इथे होत असतात. तर मधुमेह जर म्हणलं तर हातापायाचा हातापायांना होणारी आग, रातांधळेपणा, चक्कर येणे, सतत लघवी, झोप न लागणे, गुडघेदुखी, जखमा, कॅल्शियम कमी होणे, चमक येणे, साखर वाढ होणे व कमी होणे, लघवीच्या भागास जखम जखमा होणे, डोळ्यांना फूल पडणे. तसंच म्हणायचं तर सांगायचं जर गेलं स संधिवात संधिवात जर म्हणला तर मित्रांनो, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, चमका वा चमकवान म्हणजे चमक निघणे, शिरवात, मणक्यातील कोणत्याही हाडामध्ये गॅप असणे, मणक्यात गॅप, हातापायांना सूज येणे, सांधेदुखी, लकवा, मणक्यात पाणी. आणि दमा जर म्हणलं तर मित्रांनो सांगायचं जर म्हणलं तर खोकला, कफ, किडनी, ताप, सर्दी, नाकाचे हाड वाढणे, आमलपित्त, ॲसिडिटी, सायन्स, आमलपित्ताची ॲलर्जी, तर असे बरेच काही गोष्टी आपल्या होत राहतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती खूपच चांगल्या प्रकारे <clears throat> इथे औषधोपचार केला जातो आहे. तर मित्रांनो, कल्याण नगर हवे ह्या रोडला रोडच असे एक मोहवाडी म्हणून गाव आहे. ह्या गावामध्ये हे खूप चांगल्या प्रकारे औषधं आपल्याला इथे मिळत आहेत. तर मित्रांनो, मी त्यांचा नंबर पण तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा त्यांना आणि तुम्ही तिथे जाऊन उपचार करू शकता. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की व्हिडिओला लाईक कमेंट करायची आणि इतरांना व्हिडिओ शेअर करायची आहे. हे तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय बघा, हे बाबांनी लोणच्यासाठी आंबे कापून ठेवलेले आहेत. हे बघा, आणि बाबांनी जी विणणी काम चालू केलं आहे ते विणणी काम पण मी तुम्हाला दाखवतोय. बघा, बाबांनी पाट्या विणायचं काम करतात, कणगे विणायचं काम करतात. तर हे बघा तुम्हाला मी दाखवतोय बाबांनी विणणी काम केलेलं काय काय आपल्याकडं. तर मित्रांनो तुम्हाला कसं, तर अशा प्रकारे बाबांनी विणणी काम केलेले. हे बघा, आपण काढून बघूया. हे बघा, बाबा याला किती वेळ लागत असेल बनवायला?
ज्याला दोन तास लागतात.
दोन तासामध्ये.
हां
तर ते एका दिवसाला तुम्ही किती बनवतात?
हां नाही, दोन झाले तर झाले.
दोन.
दोन.
आणि हे विकायला म्हणलं तर की कितीपर्यंत बसेल एक?
हा, तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला एक. आणि हे इकडे दुसरे आहेत, हे
शंभर रुपयाला.
हे शंभर रुपयाला. तर हे बाबांनी स्वतः विणलेले. हे बघा, आपण काय पण ठेवू शकतो नाही का त्याच्यात, करवंद वगैरे तो तोडायला बरे का, <laughs>
अरे
आळवं जांभळं.
आवळं जांभळं ठेवायला. मस्त मस्त. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक दाखवणार आहे. हे बघा, ह्या बाबांनी हुंड्या ठेवण्यासाठी हे बघा याच्यामध्ये हे कशासाठी बनवले ना ते पण मी तुम्हाला दाखवतो.
त्या त्या तिकड त्यांचा घ्या, त्यांचा.
हे बघा, हे दोन बनवले आणि ऑलरेडी त्यांनी इकडे पण आहे. हे बघा,
फुलदाणी.
हे फुलदाणी बनवलेली आहेत. मग ते आणि ते स्वतः कारागीर आहेत, ते स्वतः बनवतात.
आई आहे.
आणि
आई सत्त्याण्णव आहे. आई सत्त्याण्णव आठ
अठ्ठ्याण्णव ना अठ्ठ्याण्णव वय आहे आजींचं. तरी बघा अजून किती म्हणजे अजून वाटत नाही का अठ्ठ्याण्णव वय आहे यांचं.
चष्मा नाही.
नाव काय आजी तुमचं?
औरबाय औरबाय औरबाय
हां, आवडूबाई
गोमा चौधरी.
गोमा चौधरी.
गोमा चौधरी. तर अठ्ठ्याण्णव वय झालेलं आहे आणि अजून किती ताटम येते बघा. अजून असे जुनी माणसं बघायला मिळत नाही हा ना.
आई उभी, आई
आई उभे राहा.
उभ्या राहा बरं.
आई उभी राह.
आणि बघा किती चालायला वगैरे एकदम टकाटकमध्ये हे बघा. आता वयस्कर माणसं जास्त कोण चालत नाहीत ते बघा.
इकडे याच्यावर बघा ना, इकडे बघा इकडे.
आणि ह्या आजींचं वय आहे अठ्ठ्याण्णव आणि आणि माळकरी आहेत.
शिवाय माळकरी आणि आदिवासी समाजातले.
हां, आम्ही आम्ही आदिवासीचे.
हा.
<laughs> आणि हे डॉक्टर आहेत. तर आम्ही मानशेज घाट उतरून खाली आल्यानंतर आम्हाला तो माहीत झालं का यांचा दवाखाना आहे आणि इथं आयुर्वेदिक औषधं मिळाली जातात. तर तुम्ही काय सांगाल आम्हाला या औषधांबद्दल?
आपल्या समाजामध्ये किंवा दुर्बल घटकातला जो माणूस आहे त्याला सर्वसामान्य निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या वनस्पती जी आहे त्याचा सहजासहज उपयोग व्हावा आणि हे आमचं जे कार्य आहे हे पिढ्यानपिढ्या हे चालत राहावं यासाठी हे नॉर्मल माणसासाठी ज्या मातीत जन्म घेतला त्या मातीचं संरक्षण करण्यासाठी सर्व सा तळागाळातल्या सर्व माणसांसाठी हा आयुर्वेदिकचा उपयोग झाला पाहिजे.
हां हां चालत राहू. म्हणजे तुम झालं पाहिजे. तर मी तुम्ही किती वर्ष झाल्यापासून करता?
हे आमची मानसिकता. हे जवळजवळ अठ्ठावीस वर्ष झाली आणि ही आमची सातवी पिढी आणि माझ्या मुलांची आता आठवी पिढी आहे.
अठ्ठावीस वर्ष. सातवी पिढी. अरे बापरे.
हे सातवी पिढीचं हे वरदान आहे आणि आठवी पिढीच्या प्रवेश करतोय आणि जवळजवळ वडिलोपार्जीपासून.
हां हां हां. म्हणजे आणि आता तुमचा मुलगा पण तुमचं एम डी केलं आहे.
हो हो हो, त्यांनी पंचकर्म एम डी केलं, एम डी केलं, नॅचरोपॅथी केलं,
हां हां हां. तर तुम्ही सगळे आयुर्वेदिक औषधं स जंगलातलं आणि शंभर टक्के रिझल्ट आहे मित्रांनो.
आयुर्वेदिक गावठी औषधं जंगलातलं जंगलात. हां, फक्त उशीर लागतोय.
तर थोडा उशीर लागतोय आणि
हां, गावठी औषधं गावठी औषधं जी झाडपाला कंद जो आहे त्याला कमीत कमी तुम्हाला एक महिन्याच्या नंतरच त्याचा रिझल्ट जाणवत राहतो.
हां, तर आम्हाला लोकेशन देऊ शकता का? म्हणजे
लोकेशन आपलं मालशेज घाट,
हां,
सावरणा, त्याच्यानंतर नाणेघाट, नाणेघाटाच्या थोडंसं वैशाखरीच्या अलीकडे म्हणजे टोकवाडीच्या पुढे मागे, हां टोकवाडीच्या मागे,
टोकवाडीच्या पुढे म्हणजे घाटघरमधून आतमध्ये मोहवाडी.
हां झाडगर मोहवाडी म्हणा, मोहवाडी वैश
तर कल्याण मुरबाड कल्याण आपला नगर कल्याण हवे ह्या रोडच मोहोशी म्हणून गाव
हां कल्याण आहे.
मोवाडी.
हो नाही नाही मोहवाडी.
मोहवाडी. मोहवाडी या गावामध्ये आपलं नाव
डॉक्टर बारकू गोमा चौधरी.
बारकू गोमा चौधरी, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत.
चौधरी
आणि इथं सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट मित्रांनो केले जाणार आहेत, जेणेकरून मुळव्याध म्हणा क किंवा मुतखडा, गुडघे सांधेदुखी या गोष्टीवर सगळ्या गोष्टीवरती इथं आयु आयुर्वेदिक औषधं तुम्हाला मिळाली जाणार आहेत.
मुख्यला.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगायची. तर आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि इतरांना पण शेअर करत चालायचं आहे.
तर मित्रांनो, आता डॉक्टर साहेबांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि जर कोणाला यायचं असेल तर मी खाली तुमचा त्यांचा नंबर मी तुम्हाला देणार आहे, त्या नंबरवरही तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचू शकाल आणि तुम्ही कॉल करून पण तुम्ही जाऊ शकता.
कॉल करू शकता.
मी काय म्हणतो डॉक्टर साहेब, इथं दिवस वगैरे वार वगैरे काही?
रविवार, गुरुवार, मंगळवार, मोहवाडी, मंगळवार
रविवार, गुरुवार, मंगळवार या दिवशी तुम्हाला यायचं आहे आणि त्यांचा पत्ता मी तुम्हाला देणार आहे. आणि जर कोणाला यायचं असेल तर नगर कल्याण हायवे घाट उतरून आल्यानंतर टोकावड्याच्या अलीकडे मोहवाडीत इथं रोडला भरपूर माणसं आता कोणाला विचारलं तरी ते तुम्हाला नक्की सांगतील.
टोकोड्याच्या अलीकडे मोहवाडी किंवा झाडघर लोकेशन केलं तरी चालेल.
हां, तर मित्रांनो आता इथं थांबायची वेळ झालेली आहे.
झाडघर.
जय आदिवासी, जय जवान, जय किसान. मित्रांनो धन्यवाद.